नमस्कार, मी शिर्डी इथून पत्रकार सतीश वैजापूरकर बोलतो आहे. टक्के टोनपेमध्ये आपलं स्वागत आहे. कोपरगाव तालुक्यात काळे आणि कोल्हेंची विधानसभा निवडणुकीत धावलेली सहमती एक्सप्रेस आता फलाटाला लागली आहे. ती आता आडगळीत जाणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे आल्या आणि आमदार आशुतोष दादा काळे आणि त्यांचे विरोधक युवा नेते विवेक भैया कोल्हे हे दोन युवराज एकमेकांच्या समोर दंड थोपटू लागले आहेत. याचा अर्थ असा आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांचे निवडणुकींचे बिगुल या दोन्ही गोटामध्ये वाजले आहेत. आज काळे कारखान्याची म्हणजे कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याची जनरल मीटिंग होती. या जनरल मीटिंगमध्ये कोपरगाव तालुक्यातल्या सर्व गावातले सभासद समोर जमले होते आणि या सभासदांना साक्षी ठेवून आज आमदार आशुतोष दादा काळे यांनी दिवाळीला 150 रुपये प्रति टन अंतिम भाव देऊ, म्हणजे 3100 रुपये प्रति टन मागील वर्षीच्या ऊसाला भाव देऊ अशी घोषणा करून सभासदांची आणि ऊस उत्पादकांची दिवाळी गोड करण्याची घोषणा केली. मात्र त्याच वेळेस त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं रणशिंग देखील फुंकलं. ते रणशिंग फुंकताना ते म्हणाले की ते उपकाराची भाषा करतायत, म्हणजे सहमती एक्सप्रेसमध्ये कोल्हे बसले त्यामुळे काळेंचं लीड वाढलं. आता ते ते म्हणजे कोल्हे उपकाराची भाषा करतायत, हरकत नाही, योग्य वेळी त्यांना मी उत्तर देईल. कारण त्यांचं म्हणणं असं होतं की हे व्यासपीठ ते नव्हे. परंतु ते काय म्हटले पुढे? ते म्हटले की त्यांच्यात मरगळ आली आहे, त्यांना बोलायला विषय नाही. मागच्या निवडणुका जर लक्षात घेतल्या, म्हणजे आता मागच्या निवडणुका कुठल्या, तर त्यांनी प्रामुख्याने हवाला दिला तो नाशिक पदवीधर नाशिक शिक्षक मतदारसंघाचा. तेथे युवा नेते विवेक कोल्हे यांना निसटत्या किंवा चांगली झुंज देऊन पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. आता हे ते म्हणण्याचा उद्देश असा होता की जर कोल्हे गट असा म्हणत असेल की आम्हाला म्हणजे मला मताधिक्य मिळालं, सहमती एक्सप्रेसमध्ये ते बसले, हे जर उपकाराची भाषा असेल तर मग योग्य वेळी मी तुम्हाला सांगेल की यापूर्वीच्या निवडणुकात तुमचं काय झालं. आता बघा, त्यांचं म्हणणं आहे की ती या कोल्हे गटाला मरगळ आली आहे. ते म्हटले हे व्यासपीठ ते नाही, परंतु कार्यकर्त्यांना ते काय म्हणाले, पुढचा काळ निवडणुकीचा आहे, जोरात कामाला लागा, जिंकायचे आहे. मागच्या निवडणुका आपण जिंकले आहेत, याही निवडणुका आपल्याला जिंकायच्या आहेत. मुद्दा हा नाही की ते असं म्हटले की या निवडणुका आपल्याला जिंकायच्या आहेत. आता काळे आहेत, कोल्हे आहेत, एकमेकाच्या विरुद्ध लढणार आहेत, पण या पंचायत समितीच्या निवडणुकीला, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला कोपरगावच्या राजकारणामध्ये अनन्यसाधारण महत्त्व अशा करता आहे की मागच्या पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये कोल्हे गट काहीसा गाफील राहिला आणि अत्यंत पद्धतशीरपणे सर्व शक्तीनिशी काळे गट म्हणजे आमदार आशुतोष दादा काळेंनी इतकी प्रचंड आक्रमण केलं किंवा इतक्या मोठ्या तयारीनिशी निवडणूक लढवली की कधी नव्हे तर कोपरगावच्या इतिहासात पंचायत समिती त्यांच्या ताब्यात आली. जर तुम्हाला मोठ्या शक्तीशी किंवा दुसऱ्या शुगर लॉबीशी नेत्याशी झुंजायचं असेल तर प्लॅटफॉर्म लागतो. या पंचायत समितीचा फार मोठा आणि महत्त्वाचा प्लॅटफॉर्म मागच्या निवडणुकीमध्ये आमदार नसलेले आशुतोष दादांना मिळाला आणि मग त्याच्या जोरावर निकराची झुंज देत कोल्हे गटा म्हणजे माजी आमदार स्नेहलता ताईंचा निसटता पराभव झाला किंवा आमदार आशुतोष दादांचा निसटता विजय झाला. या वर्षभरापूर्वी आत्ता नुकत्याच झालेल्या निवडणुकीत तर हे दोघंही एकत्र होते. मुद्दा तो नाही, मुद्दा हा महत्त्वाचा आहे की पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये आता खऱ्या अर्थाने काळे आणि कोल्हे यांचं बल नेमकं किती आहे हे बऱ्याच कालावधीनंतर सरळ एकमेकांच्या विरोधात उभे आहेत आणि पंचायत समिती हा आमदारकीचा प्लॅटफॉर्म असतो याचा अनुभव किंवा ही बाब सिद्ध झाली आहे. त्यामुळे कोपरगावची नगरपालिका असो किंवा पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका असो, हे दोन्हीही गट, हे दोन्हीही नेते एकमेकांच्या विरोधात पूर्ण शक्तीनिशी लढणार आहेत. त्यामुळे जिल्ह्यामध्ये ज्या ज्या तालुक्यात लक्षवेधी लढती होतील, लक्षवेधी लढतीपेक्षा लक्षवेधी निवडणुका होतील, त्यात कोपरगाव तालुका अग्रभागी असेल. कारण येथील आमदारकीचा मार्ग जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून पुढे जातो हे मागच्या निवडणुकीत सिद्ध झालं आहे. त्यामुळे कोपरगावच्या निवडणुकीकडे सर्व राजकीय निरीक्षकांचं लक्ष लागून राहणार आहे. आज जनरल मीटिंगच्या निमित्तानं आमदार आशुतोष दादा काळे यांनी या निवडणुकीचं रणशिंग फुंकलं. यापूर्वी भाजप पदाधिकाऱ्यांच्या सत्कार समारंभात युवा नेते विवेक कोल्हेंनी या निवडणुकीचं रणशिंग फुंकलं. हे दोन युवराज एकमेकांच्या विरोधात दंड थोपटून उभे राहत आहेत. हे मी केलेलं विश्लेषण आपणास आवडलं असेल तर माझं Takke Tonpe हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.